नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मंडळी, हिंदू धर्मीयांचा मराठी वर्षातील साजरा होणारा शेवटचा सण म्हणजे होळी. पाच दिवस चालणाऱ्या या सणाचे महत्त्व, मान्यता आणि यामागील पौराणिक कथा, देशभरातील काही विविध पद्धती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मराठी वर्षाची सांगता होताना साजरा होणारा मोठा सण म्हणजे होळी. संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमा ते पंचमी असा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो. आधुनिक काळात होळी आणि धुलिवंदन याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये होळी आणि धुलिवंदन कधी आहे, होळी सण का साजरा केला जातो याचीच माहिती आपण पाहूया. होळी व्रतपूजनाची पद्धत. होळी हा जनसामान्यांचा सण असून तो वर्षातील शेवटचा सण आहे. त्यात धुलिवंदन म्हणजे मातीला, पृथ्वीला नमस्कार करण्याला महत्त्व आहे. होळीला अग्नी पेटविला जातो. तो अग्नी घरी आणून त्यावर स्नानासाठी पाणी तापविण्याची प्रथा होती. फाल्गुन मासात होळी पौर्णिमेच्या सायंकाळी व्रतकर्त्याने शुचिर्भूत होऊन ढुंढा राक्षसिनीच्या पीडेचा परिहार व्हावा म्हणून मी कुटुंबासह होलिकेची पूजा करतो असा संकल्प प्रकट करावा. नंतर होलिकेची षोडशोपचारे पूजा करावी. त्यानंतर होलिकेची प्रार्थना करून होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात आणि मग होळी पेटवावी. नंतर बोंबा ठोकाव्यात असे सांगितले जाते. गुरुवार तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा सुरू होते, तर शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस रोजी पौर्णिमा समाप्त होत आहे. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असेही म्हटले जाते. धरणी मातेला वंदन, देशभक्तीचे द्योतक असलेले सणाचे पंचंग म्हणून होळी ओळखली जाते. होळी पाच दिवस साजरी केली जाते. पहिला दिवस म्हणजे होळीचा, दुसरा दिवस धुलिवंदनाचा. शुक्रवार चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी धुलिवंदन आहे. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवसांना धुळवडीचे दिवस असेही म्हणतात. फाल्गुन कृष्ण पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी म्हणून ओळखले जाते. या सणाच्या दिवसात एकमेकांवर रंग उडवण्याची प्राचीन प्रथा असली तरी होळीचा दुसरा दिवस मात्र धुलिवंदनाचा असतो.
होळीच्या दिवशी दडाडून पेटलेल्या होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी वंदन केले जाते, तेच धुलिवंदन. धुलिवंदनाला म्हणजे जमिनीला, मातीला नमस्कार करण्याला विशेष महत्त्व आहे. प्राणीमात्राचा देह ज्या पंचमहाभूतांपासून बनतो त्या पंचमहाभूतांत पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असा क्रम आहे. पृथ्वीपासून प्रारंभ होणारे आणि आकाशापर्यंत नाते भिडविणारे हे पंचक आहे. धरतीमातेला वंदन करणारा हा सण म्हणूनच आपल्या मातृभूमीवरील प्रेमाचा, आपल्या देशभक्तीचा द्योतक आहे असे म्हटले जाते. एक महिनाभर सुरू होते होळीची तयारी. माघी पौर्णिमा म्हणजे उत्सवाआधी एक महिना गावाच्या मध्यभागी विशिष्ट झाडाची एक फांदी पुरतात आणि होळीची मुहूर्तमेढ रोवतात. फाल्गुन शुद्ध पंचमीपासून होळीसाठी लाकडे, गोवऱ्या, पेंढ्या इत्यादी जमा करावयास आरंभ होतो. होळी जळून गेल्यानंतर दुधातुपाचे शिंपण तिच्यावर करून शांत केली जाते. होळीची राख दुसऱ्या दिवशी विसर्जित केली जाते. होळीच्या पाठोपाठ धुळवड आणि रंगपंचमी येते. रंगपंचमीला एकमेकांच्या अंगावर पिचकाऱ्यांनी रंग फेकला जातो. होळीनंतर पंधरवाड्याने सुरू होणाऱ्या नवसंवत्सराच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आभाळात उंच उज्ज्वल भविष्याची गुढी उभारावयाची अशी आपली परंपरा आहे. आता आपण पाहूया होळीची कथा. प्रल्हादाची आत्या आणि हिरण्यकशिपूची बहीण ढुंढा हिलाच काही जण होलिका म्हणतात. हिला अग्नीपासून अभय होते. त्यामुळे भावाच्या सांगण्यावरून ती प्रल्हादाला जाळून ठार मारण्यासाठी स्वतःच्या मांडीवर घेऊन बसली. मग तिच्याभोवती लाकडे रचून अग्नी पेटवण्यात आला. मात्र झाले ते उलटेच. भगवान श्री विष्णूच्या कृपेमुळे प्रल्हाद सुरक्षित राहिला तर ढुंढा राक्षसी मात्र जळून खाक झाली. त्या प्रित्यर्थ हा होलिका दहन विधी करण्याची प्रथा पडली. इतरही काही कथा होळी संबंधात सांगितल्या जातात. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाहीत, याची कृपया श्रोत्यांनी नोंद घ्यावी. अशाच नवनवीन कथेसाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.